मराठी व्याकरण प्रश्न पहिला, शोएब क्रिकेट खेळताना चेंडू कुरतडतो या वाक्यातील प्रयोग कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, सकर्मक कर्तरी प्रयोग. वाक्यातील कुरतडतो हे क्रियापद कर्त्यानुसार बदलते आणि वाक्यात चेंडू हे कर्म आहे. प्रश्न दुसरा, म्हणजे की म्हणून जे या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, स्वरूपबोधक. या उभयान्वयी अव्ययामुळे मागील शब्दाचे किंवा वाक्याचे स्वरूप उलगडून दाखविले जाते. प्रश्न तिसरा, खालीलपैकी अपूर्ण भूतकाळ असलेले वाक्य कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, रिया पत्र लिहित होती. लिहित होती या क्रियापदावरून क्रिया भूतकाळात सुरू होती असे दिसते. प्रश्न चौथा, कृपया सर्वांनी लवकर उठा या वाक्याचे विद्यार्थी वाक्य कसे तयार होईल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सर्वांनी लवकर उठावे. प्रश्न पाचवा, गंगा यमुना या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अश्रू. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.